नमस्कार. पिंपळे निलखच्या विशालनगर येथील चोंदे पाटील लॉन्सच्या बाजूला मुळा नदीपात्र अक्षरशः फेसाळलेलं आहे. या नदीपात्रात पाण्यामध्ये केमिकल मिश्रित पाणी कंपन्यांकडून सोडलं जाते, सांडपाणी याच्यामध्ये नदीपात्रात सोडलं जाते, त्याच्यामुळे नदी ही पूर्णपणे अक्षरशः फेसाळलेली आहे आणि याच्यामुळे नदीपात्रातील जलचर प्राण्यांना धोका निर्माण झालेला आहे. आजूबाजू राहणाऱ्या नागरिकांना सुद्धा याचा धोका निर्माण होऊ शकतो. पिंपरी चिंचवड महानगरपालिका नदी सुधार या गोंडस नावाखाली साडेतीनशे कोटी रुपये या नदी सुधारच्या नदीकाठ सुधारण्यासाठी खर्च करणार आहे. माझी त्यांना कळकळीची विनंती आहे, महाराष्ट्र सरकार असेल, केंद्र सरकार असेल, प्रदूषण नियंत्रण मंडळ असेल, यांना माझी कळकळीची विनंती आहे, आपण साडेतीनशे कोटी रुपये नदीकाठ सुधारण्यावरती किंवा नदी सुधार प्रकल्प न राबवता आपण आमचं मुळा नदी पात्र स्वच्छ कसं ठेवता येईल, ही नदी कशी फेसाळणार नाही, या पा, पाणी कसं स्वच्छ राहील याच्याकडे प्रथमतः प्राधान्य द्यावं. हा नदी सुधार प्रकल्प राबवत असताना हजारो झाडांची कत्तल केली जाणार आहे, परंतु आम्हाला ते कसल्याही प्रकारे मान्य नाही. नदी स्वच्छ करण्याकडे आणि झाडे वाचवण्याकडे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने प्रथमतः प्राधान्य.